नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वंचित आघाडीचे उमेदवार अब्दुल रहेमान यांनी धुळ्यात नुकतीच पत्रकार परिषद घेतली. आपल्या उमेदवारी संदर्भात पत्रकारांशी बोलताना अब्दुल रहेमान यांनी येत्या दोन ते तीन तारखेला उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे स्पष्ट केले. यापूर्वी धुळ्यात दोन वर्ष पोलीस अधीक्षक म्हणून काम केले आहे. तसेच धुळेकर जनतेचे प्रश्न हे मला चांगलेच माहिती आहे. धुळेकर जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीच मला उमेदवारी लढायची आहे.
सर, काय सांगाल आता तुमची वंचितची उमेदवारी घोषित केलेली आहे, आपण पहिल्यांदा पत्रकारांसोबत संवाद साधत आहात, काय सांगाल?
पत्रकार परिषद देत मी ऑलरेडी सांगितलेले आहे की आमची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आमचं काम ग्राउंड लेवलवर चालू आहे. दोन किंवा तीन तारीखला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहे आणि आमची पक्षाची वेगळी भूमिका आहे, वेगळा चिन्ह आहे आणि समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आम्ही काम करणार आहे. विशेष करून सामाजिक न्याय आणि सामाजिक लोकतंत्रासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि त्याचप्रमाणे या लोकसभा क्षेत्राचे काय प्रश्न आहेत, रेल्वे जोडणी आहे, वॉटर सप्लाय आहे, एम्प्लॉयमेंट आहे, एम I D C आहेत, नवीन इंडस्ट्रीज यायला पाहिजे तो प्रश्न आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नांच्यासाठी आम्ही तयार आहोत आणि आम्ही लोकांची सेवासाठी आम्ही तयार आहोत.
अ, सर, तुमचा
अडीअडचणी आम्हाला माहिती आहे, कोणत्या भागाच्या लोकांचे काय प्रश्न आहे. तर या ठिकाणी आमचा जो जो प्रॉमिसेस आहे तो हे आहे की या ठिकाणी M P S C, U P S सीचे कोचिंग क्लासेस सुरू व्हायला पाहिजेत. या ठिकाणी टॅलेंट सर्च व्हायला पाहिजे. या ठिकाणी चांगले एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स स्थापित व्हायला पाहिजेत. चांगले इंडस्ट्रीज कसं येतील त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. जो शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी M S P, return M S P कसं देता येईल त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. बाकी जे घटक आहेत, मुस्लिम्स घटक आहेत, शेड्यूल्ड ट्राईब्स आहेत, बेरोजगारी आहेत, शिक्षण आहेत, ओ बी सीज आहेत, हे सर्वांच्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार. आणि लोकांना मी विनंती करतो की वंचित बहुजन का आघाडीच्या उमेदवार म्हणून आम्हाला त्यांनी निवडून द्यावे आणि सेवा करण्याची संधी द्यावी.